जाधव आणि संदीप देशपांडेंनी भाष्य केलंय. कॅमेरासमोर बोलून युती होत असते का असा सवाल देशपांडेंनी केला. तुम्ही एक पाऊल पुढे या, राजसाहेब दहा पावलं पुढे येतील असं avinash jadhav यांनी म्हटलंय.
कॅफे संस्कृती जी आहे ती आम्ही बाळासाहेबांपासून घेतली, कारण thackeray band जे चालतंय सध्या ते सन्माननीय राजसाहेब चालवत आहेत. तिथे देखील मातोश्रीवरच्या मातोश्रीच्या कॅफेमध्ये पण देशभरातनं माणसं यायची, जगभरातनं खेळाडू यायचे. म्हणजे पाकिस्तानचा आणि आपला विरोध असताना त्यावेळेला देखील जावेद मियाँ आले होते त्या कॅफेमध्ये.
जावेद मियांदाद आले होता, दिलीप कुमार यायचे, शरद पवार यायचे, अनेक लोक यायचे.
तीच कॅफे तीच कॅफे संस्कृती साहेब जपतात असं पकडून चाला. जे तिथे बाळासाहेबांकडे चालायचं ते राजसाहेबांकडे चालतं. thackeray band टिकणं गरजेचं आहे ना कशाही प्रकारे, तर ते टिकवण्याचं काम सन्माननीय राजसाहेब आज shivtirth वर करतायत.
तर शिवसेना मनसे युतीबाबत फोन झालेही असतील असं विधान संजय राऊतांनी केलंय. फळं दिसतील प्रक्रिया.